आणि आता संतापजनक बातमी ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. मध्यरात्री लघुशंकेसाठी घराबाहेर आलेल्या मुलीवर अत्याचार करण्यात आलाय. मुलीला आई वडिलांची हत्या करण्याची धमकी देत अत्याचार करण्यात आलेला आहे. नराधम रिझवान पटेलला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संभाजीनगर मध्यरात्री लघुशंकेसाठी घराबाहेर आलेल्या तेरा वर्षीय मुलीला आई वडिलांची हत्या करण्याची धमकी देत एका विकृतानं तिच्यावर अत्याचार केला. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, संभाजीनगरमध्ये तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार करण्यात आल्याची घटना समोर येते. पोलिसांनी कशा प्रकारे कारवाई केलेली आहे? नराधमाला ताब्यात घेण्यात आलेला आहे, चौकशी कशा प्रकारे सुरू आहे?
नक्कीच प्रश्न जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरच्या सातारा बायपास जो आहे त्या परिसरामध्ये एका तेरा वर्षीय मुलीवरती जो आहे तो मध्यरात्री अत्याचार करण्यात आलेला आहे. लघुशंकेसाठी जी आहे ती तरुणी जी आहे ती घराबाहेर पडली होती आणि त्यानंतर त्या नर्मात जो आहे रिजवान पटेल असं त्याचं नाव आहे, या तरुणाने जे आहे त्या मुलीला जे आहे तुझ्या आई आई वडिलांची जी हत्या करून टाकल अशी धमकी देत तिच्यावरती अत्याचार आणि विनयभंग देखील केलेला आहे. या प्रकरणी आता सातारा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल झाला असून रिजवान पटेल जे आहे त्याला आता पोलिसांनी अटक देखील करण्यात आली असून त्याला आता न्यायालयीन कोठडी देखील आता दोन दिवसाची जी आहे ती न्यायालयाने सुनावलेली आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर बायपास परिसरात तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधली ही घटना. तर आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि न्यायालयीन कोठडी सुद्धा सुनावण्यात आली आहे.